नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच प्रभावी बोधकथेबद्दल बोलणार आहोत, जी आपल्याला ज्ञान आणि मुक्तीचा मार्ग दाखवते. या कथेचे नाव आहे विचारांचे फळ, बंधनातून मुक्तता. चला तर मग सुरू करूया. सुरुवातच एका मोठ्या प्रश्नाने होते की एक साधा विचार बंदिस्त पिंजऱ्यासारख्या मोठ्या संकटाला कसा काय हरवू शकतो? हे एक कोडं आहे आणि याचं उत्तर आपल्याला आजच्या या विश्लेषणात मिळणार आहे. तर आपली गोष्ट सुरू होते एका लाव्या पक्षापासून, जो एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकलाय. बघूया तो ह्या परिस्थितीतून स्वतःची सुटका कशी करून घेतो. तर झालं असं की एका शिकाऱ्याने एका लाव्या पक्षाला पकडलं आणि इतर पक्ष्यांसोबत पिंजऱ्यात डांबून ठेवलं. शिकाऱ्याचा हेतू अगदी सरळ होता, त्याला जाड करून विकून टाकायचं. म्हणजे त्या पक्षासाठी हे फक्त बंधन नव्हतं, तर हा एक मृत्यूचा सापळाच होता. पण हा लावा काही सामान्य पक्षी नव्हता. तो होता बोधिसत्व. त्याच्याकडे होती बुद्धीची ताकद. त्याने शक्ती वापरण्याऐवजी डोकं वापरलं आणि एक जबरदस्त प्लॅन तयार केला. पहिला टप्पा होता सापळा ओळखणं, मग खाण्यापिण्याचं आमिष नाकारणं, त्यानंतर आजारी असल्याचं नाटक करणं आणि योग्य संधी मिळताच तिथून निसटून जाणं. आणि बघा, त्याची योजना अगदी यशस्वी झाली. त्याने खाणंपिणं सोडून दिलं, ज्यामुळे तो इतका बारीक झाला की शिकाऱ्याला वाटलं हा आता काही कामाचा नाही. आणि जेव्हा शिकाऱ्याने त्याला तपासण्यासाठी पिंजऱ्यातून बाहेर काढलं, त्याच क्षणी त्याने संधी साधली आणि थेट जंगलाच्या दिशेने भरारी घेतली. जंगलात परतल्यावर त्याने आपल्या सुटकेचं रहस्य सांगितलं. तो म्हणाला, जो विचार करत नाही त्याला काहीच मिळत नाही. पण माझ्या विचारांचं फळ बघा, मी मृत्यू आणि बंधनातून मुक्त झालो. ह्या एका वाक्यातच कथेचं सार आहे. पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. ही फक्त एका पक्षाची गोष्ट नाहीये. या कथेला एक दुसरी मानवी बाजूही आहे, जी तितकीच नाट्यमय आणि शिकण्यासारखी आहे. आता भेटूया एका तरुण व्यापाऱ्याला, ज्याचं आयुष्य काही क्षणात पूर्णपणे बदलून जाणार आहे. काय अजब विरोधाभास आहे बघा. एकीकडे तो व्यापारी शहरातल्या उत्सवाचा आनंद घ्यायचा विचारात होता, मित्रांसोबत मौजमजा करायची योजना आखत होता आणि दुसरीकडे नशिबाने असा काय डाव साधला की त्याच्यावर एका मुलीच्या अपहरणाचा खोटा आरोप लागला आणि शिक्षा थेट मृत्यूदंड. जरा कल्पना करा त्या दृश्याची. त्या व्यापाऱ्याला सैनिक फाशी द्यायला घेऊन चालले आहेत आणि अख्खं शहर त्याच्यावर झालेल्या या अन्यायामुळे दुःखी आहे. तो बिचारा एका अशा बंधनात अडकला होता जिथून सुटका अशक्य वाटत होती. पण म्हणतात ना, नशिबाचे खेळ निराळे असतात. या व्यापाऱ्याच्या संकटाचं निवारण एका अशा वळणावर होतं ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती.
आणि अचानक अगदी चमत्कारासारखं काहीतरी घडतं. ज्या मुलीच्या अपहरणाचा आरोप त्याच्यावर होता, ती मुलगी गर्दीतून सुखरूप समोर येते. ती जिवंत आहे हे पाहताच राजाचे सैनिक त्याला तात्काळ सोडून देतात. पण त्या मृत्यूच्या दाढेत असताना त्या व्यापाऱ्याने एकच पण आयुष्य बदलून टाकणारा एक निश्चय केला होता. मृत्यूला समोर पाहताना त्याला एक खोल जाणीव झाली. त्याला कळलं की हे सगळं दुःख या सांसारिक जीवनातल्या आसक्तीमुळेच आहे. आणि त्याच क्षणी त्याने ठरवलं की जर मी यातून वाचलो तर हे सगळं सोडून देऊन भिक्षू बनेन. चला आता पुढे जाऊया आणि हे समजून घेऊया की हा व्यापारी आता कोणत्या स्वातंत्र्याच्या शोधात आहे, जे या शारीरिक सुटकेपेक्षा खूप मोठं आहे. या दोन्ही कथांमधून बंधन ही संकल्पना दोन स्तरांवर दिसते. एक आहे भौतिक बंधन, म्हणजे शिकाऱ्याचा पिंजरा किंवा मृत्यूदंडाची शिक्षा. आणि दुसरं, जे जास्त महत्त्वाचं आहे, ते म्हणजे मानसिक बंधन, म्हणजेच सांसारिक मोह, आसक्ती. आणि या दोन्ही प्रकारच्या बंधनातून सुटण्याची किल्ली काय आहे? ती म्हणजे विचार. लाव्याच्या बाबतीत ती होती दूरदृष्टी आणि योग्य नियोजन, तर व्यापाऱ्याच्या बाबतीत ती होती दुःखाच्या मूळ कारणाबद्दलची खोल अंतर्दृष्टी. आता या दोन्ही कथांना एकत्र जोडून बघूया आणि त्यातून मिळणारा समान बोध समजून घेऊया. हा तक्ता बघा, किती स्पष्टपणे सगळं समोर येतं. लावा पक्षी भौतिक पिंजऱ्यात अडकला होता आणि अन्न नाकारलं तर सुटका होईल या विचाराने त्याला स्वातंत्र्य मिळालं. त्याचप्रमाणे व्यापारी सांसारिक जीवनाच्या पिंजऱ्यात होता आणि या जीवनामुळेच दुःख आहे या जाणीवेने त्याला पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्तीचा म्हणजेच अर्हंतपदाचा मार्ग दाखवला. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? पहिलं, बंधन फक्त शारीरिक नसतं, ते मानसिकही असू शकतं. दुसरं म्हणजे दूरदृष्टी आणि योग्य जाणीव ह्याच मुक्तीच्या खऱ्या किल्ल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विचारांचं अंतिम आणि सर्वोच्च फळ म्हणजे दुःखातून कायमची सुटका. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. शिकाऱ्याने पक्षासाठी एक दिसणारा पिंजरा बनवला, बरोबर? मग आपले स्वतःचे विचार आपल्यासाठी असे कोणते न दिसणारे पिंजरे तयार करतात? यावर नक्की विचार करा.